बालमित्र गणेश मित्र मंडळ आयोजित ठाण्याचा महाराजा दोन हजार चोवीस केरळमधील प्रसिद्ध मंदिराचा देखावा. संपूर्ण देशभरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. ठाण्यातील किसननगर मैदान एक परिसरात बालमित्र गणेशोत्सव मंडळाच्या वतीने ठाण्याचा महाराजा विराजमान झालाय. मंडळाचं यंदाचं अठ्ठेचाळीसावं वर्ष असून मोठ्या भक्तिभावाने गणेशोत्सव साजरा करतात. अत्यंत सुंदर विलोभनीय अशी गणरायाची मूर्ती असून यंदा मंडळाच्या वतीने आकर्षक असा देखावा साकारण्यात आला आहे. केरळ येथील प्रसिद्ध पद्मनाभ स्वामी मंदिराचा देखावा साकारण्यात आला आहे. मोठ्या संख्येने भाविक गर्दी करीत असून ठाण्याच्या महाराजाचे दर्शन घेत आहेत. मंडळाच्या वतीने विविध सांस्कृतिक, भक्तिमय, सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. बालमित्र गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. तर मोठ्या संख्येने भक्तांनी उपस्थित राहून ठाण्याच्या महाराजाचे दर्शन घ्यावे असं आवाहन बालमित्र गणेशोत्सव मंडळाच्या वतीने करण्यात आलं आहे.